यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेतील 512 लाभार्थ्यांना फायदा झाला. भाजपा विधानसभा प्रमुख भास्कर दानवे यांची माहिती. बंजारा, धनगर आणि बंजारा समाजातील सुमारे 1000 ते 1200 लाभार्थ्यांना होणार योजनेचा लाभ. जालन्यात यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेचा 512 लाभार्थ्यांना फायदा झाला असल्याची माहिती भाजपा विधानसभा प्रमुख भास्कर दानवे यांनी आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान दिली आहे. आगामी निवडणुकीची आचारसंहिता लागण्या अगोदर वांजरा, धनगर आणि बंजारा समाजातील सुमारे 1000 ते 1200 लाभार्थ्यांना यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेचा लाभ होईल, असं दानवे म्हणाले. 512 लाभार्थ्यांची नावं यादी प्रसिद्ध सोहळा 26 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध होईल. मात्र पुढच्या यादीत 1000 ते 1200 लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळेल, अशी माहिती भास्कर दानवे यांनी दिली आहे.
जालना विधानसभेत घरकुल मंजूर करून आणलं, काय सांगणार?
आपल्या देशाचे माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि त्यांच्या विशेष प्रयत्नातून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अतुलजी सावे यांच्या वतीनं आम्ही मंत्रालयामध्ये पाठपुरावा करून जालना विधानसभा मतदारसंघातील जी काही गावं, त्या गावामध्ये बंजारा समाज आहे, वंजारी समाज आहे, धनगर समाज आहे, अशा जवळपास या विधानसभा क्षेत्रामध्ये 512 लाभार्थ्यांना आम्ही या योजनेचा लाभ देणार आहे. आणि ही योजना मंजूर करत असताना निश्चितच संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये प्रवास करत असताना प्रत्येक गावाच्या आम्ही त्या ठिकाणी नोंदी घेतल्या. जसे बाजी उमरद मोठं गाव आहे, या गावात अनेक लाभार्थी या योजनेमध्ये बसतात आणि म्हणून 1,38,000 रुपयाची मदत शासनाच्या वतीने त्या ठिकाणी होणार आहे. आणि 26 सप्टेंबर या दिवशी राज्य शासनाने याचा GR काढला आणि 512 लोकांना या योजनेचा या ठिकाणी फायदा होणार आहे. म्हणून अनेक लोकांनी माननीय रावसाहेब पाटील दानवे असतील, माननीय अतुलजी सावे असतील, या दोघांचाही फोनद्वारे आणि त्या ठिकाणी अभिनंदन केलं. आणि ही अत्यंत लोकाभिमुख अशी योजना, निश्चित ह्या योजनेचा अनेक गरजू लोकांना त्या ठिकाणी फायदा होणार आहे आणि ही योजना मंजूर झाल्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आम्हाला त्या ठिकाणी दिसून आला. जसं मी आत्ता अगोदर सांगितलं की यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमध्ये 512 लाभार्थी आत्ता लाभार्थ्यांना फायदा झाला, परंतु यापेक्षाही पुढे जाऊन जवळपास 1000 लोकांना, 1000 लाभार्थ्यांना आणि ह्या तिन्ही समाजामध्ये वंजारा समाज असेल, धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, या सर्व लाभार्थ्यांना ही 512ची यादी आत्ता आली 26 सप्टेंबरला, परंतु पुढच्या आचारसंहितेच्या अगोदर जवळपास 1000 ते 1200 लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे आणि ती यादीसुद्धा लवकरच त्या यादीचा GR त्या ठिकाणी निघेल.